मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्र पोलीस भरती ही सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये किंवा दुसऱ्या हे निघणार अशीच शक्यता ही काही दिवसापासून होती आणि असं नियोजनसुद्धा होतं. जागा डिक्लेअर झाल्या, सगळे अहवाल वगैरे या ठिकाणी मागवण्यात आले आणि आता फायनल जागा पडणार याची पूर्ण सगळे तयार झाले होते. पण आता मराठा आरक्षण या मुद्द्यावरती आज जोपर्यंत कुणबी आणि मराठा या कायद्याची अंमलबजावणी होणार नाही तोपर्यंत जी काही भरती आहे ही भरती प्रक्रिया होणार नाही असं वचन किंवा असं बोललेलं आहे. जी काही मराठा आरक्षण समिती होती त्याचे अध्यक्ष विखे पाटलांना सांगितलेल्या पाटलांना की हे जे काही आरक्षणाचा मुद्दा आहे हा पूर्णपणे क्लिअर होईपर्यंत, याची अंमलबजावणी होईपर्यंत कुठल्याही विभागामध्ये कसलीच नोकर भरती पदभरती होणार नाही. आता म्हणजे ज्यावेळेस हा निर्णय समोर येईल आणि ज्यावेळेस ग्राउंड लेवलला सगळे काही अंमलबजावण्या होतील त्यावेळेसच भरतीविषयी जो काही अपडेट आहे ते अपडेट त्यावेळेसच येईल मित्रांनो. ते भरती पोलीस असो कोणतेही असो. आता मधला पर्याय एक असतो की जागा राखीव ठेवून भरती प्रक्रिया घ्यायची, पण शक्यतो असं होणार नाही यावेळेस असं यातून दिसतंय. आणि ही भरती प्रक्रिया जी आहे याच्यानंतर होणार आहे. आता ज्या मुलांची तयारी झाली नाही किंवा ज्या मुलांचं वय आहे पण त्या गोष्टी चांगल्या आहेत, पण ज्या मुलांचं वय संपलेलं आहे आता पूर्व, ज्या मुलांचं वय संपणार आहे या एक दोन महिन्यामध्ये, या मुलांसाठी ही धोक्याची घंटा मित्रांनो असू शकते. आणि जे जागा आता जागा जे आलेल्या आहेत त्यामध्ये सुद्धा अनेक बदल होऊ शकतात. कारण आता ओपन कॅटेगरीमध्ये जे काही जागा आहेत, ओबीसीमध्ये जागा आहेत, आता परत ते SBCचं आरक्षण आहे की नाही हे सगळं चेंजेस होऊन परत एक वेळेस नवीन आराखडा आपल्यासमोर येऊ शकतो. त्यामध्ये जे कप्पीकृत आरक्षण असतं त्यामध्ये बदलसुद्धा या ठिकाणी होऊ शकतो. आता या तुम्हाला सांगायचं कारण एवढंच आहे, तुम्हाला तर वेळ आहे, त्यामुळे तुम्ही अभ्यासाला लागा, तयारी चांगली ठेवा आणि कुठल्याही गोष्टीला बळी न पडता प्रामाणिकपणे वेळ द्या. आणि ज्यावेळेस काही अपडेट नवीन येईल त्यावेळेस आपण तुरंत किंवा त्यावेळेस लगेच आपण व्हिडिओ आणत असतो, जसं आजचा व्हिडिओ आणलेला आहे, ठीक आहे. त्यामुळे गरजे लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवत चला, अभ्यास करत चला आणि खास करून प्रश्नसंच न सोडवता आता तुम्ही अभ्यासक्रम पूर्ण करून घ्या अगोदर, कारण तेच सगळ्यात महत्त्वाचं असतं. ग्रामीण भागामध्ये, खेडेगावामध्ये ह्या गोष्टी तुम्हाला कोण सांगणार नाही की अभ्यासक्रम पूर्ण करून घ्या. तर लोक तुम्हाला हेच म्हणतात की टेक्स्ट सिरीज घ्या किंवा हे पुस्तक घ्या, ते पुस्तक घ्या, पण असं न करता तुम्ही प्रथमतः अभ्यासक्रम ॲनालिसिस करून तुम्ही अभ्यासक्रम पूर्ण करून घ्या, नंतर तुम्ही बाकीच्या गोष्टी करत राहा, ठीक आहे. मित्रांनो आता परत भेटूया एका नवीन विषयासोबत, नवीन एका मुद्द्यासोबत. तोपर्यंत सर्वांना Best of luck, good luck. प्रयत्न करा, तुम्हाला यश नक्कीच येईल. आजची ही जी काही रात्र आहे ही रात्र तुमच्यासाठी कष्टाची आहे. उद्याची पहाट जी येणार आहे ती यशाची असणार आहे, एवढं लक्षात ठेवा तुम्ही आणि तयारी करा. नमस्कार.